बातमी भंडाऱ्यातून आहे. भंडाऱ्याच्या पवनी तालुक्यातील आसगावमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास मुसळधार पाऊस झाला आणि या पावसानंतर जलमय स्थिती निर्माण झाली आहे. याची माहिती मिळताच भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी पहाटेपासूनच आसगाव गाठलं होतं. प्रशासनाचे अधिकारी, मदत कार्य करणारे पथक हे आसगावमध्ये अगदी रात्रीपासूनच तळ ठोकून परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी, आपण तो पाहूयात.
भंडारा जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून पुन्हा एकदा मुसळधार पावसाने सुरुवात केली आणि याचा फटका खऱ्या अर्थानं पवनी तालुक्यातील आसगाव असेल, लाखंदूरमध्ये सुद्धा बसल्याचे चित्र दिसत आहे. या सगळ्या दरम्यान ज्या आसगावमध्ये खऱ्या अर्थानं पूर परिस्थिती निर्माण झाली अशा ठिकाणी ग्राउंड झिरो स्वतः येथील आमदार, शिंदेगटाचे आमदार असलेले नरेंद्र भोंडेकर स्वतः आलेले आहेत. त्यांनी नरेंद्र भोंडेकर लोकांची विचारपूस करतात. आपल्या स्वतः सोबत थेट नरेंद्र भोंडेकर आहेत. काय सांगाल, अत्यंत भयानक परिस्थिती आहे, लोकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे, अनेक शेतीचं नुकसान झालं आहे, काय परिस्थिती आहे आणि काय सांगाल आपण सरकारला, काय थेट आपण द्यायला सगळ्या संदर्भात?
नाही, नक्कीच काल आम्ही काल आलो सक संध्रात्री, पण काल रात्री एवढं नव्हतं, पण रात्री बारा वाजेपासून जे पाण्याची स्तर वाढत चाललेला आहे, हा जवळपास रोडवरती पाच पाच फीट पाणी आहे. गल्ल्यामध्ये जर पाहिलं तर पूर्ण माणूस डुबेल एवढं परिस्थिती आहे. प्रत्येक घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि आसगाव तर हा शंभर टक्के पूर्ण पा-, डुबीत आहे. परंतु हा आसगावच्या सोबत सोबत तुम्ही जर पाहिला तर गोसेपासून मग कोंडा असेल, भावड असेल, पिंपळगाव असेल, हे सगळं ब्रह्मी बाचेवाडी असेल, हे इकडे सगळे मी आता स्वतः ट्रॅक्टरमध्ये फिरलोय. आसगाव असेल, लावडे मोरी आहे, धामणी आहे, बोरगाव आहे, मी स्वतः ट्रॅक्टरवर फिरलो आणि शंभर टक्के ह्या परिसरामध्ये पाण्याचा जो कहर आहे हा आपल्याला दिसून येते. आता सगळ्यांची मागणी आहे की शासनाने सरसकट शेतीचा असेल किंवा घराचा असेल सरसकट यांनी आर्थिक मदत करायला पाहिजे, कारण इथं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. नक्कीच ह्या ठिकाणी आपण शासनाच्या वतीने आपण मागणी करतोय की यांनी आता शेतकऱ्यांना आणि घर पवनीवासियांना सगळ्यांना मिळायला पाहिजे. प्रशासन सुद्धा इथं रात्रीपासून तहसीलदार, एस डी ओ, पोलीस प्रशासन, बी डी ओ सगळे सगळे अधिकारी सगळे रात्रीपासून आहेत. त्यांनी सुद्धा मला रात्री म्हणजे आज सकाळी सगळे पूर्ण पाण्यामध्ये चालून दाखवलं की साहेब आम्ही सगळे न-, नजरेत आहोत, पण ग्रामपंचायतचे मेंबर असतील, त्यांचे सगळे कर्मचारी असतील, सगळे व्यवस्थित आहेत काल कालपासून. तर नक्कीच लोक तर आता कसं नैसर्गिक आपत्ती आहे, लोकांना ते थोडंसं समजत आहेत, परंतु लोकांचं सहकार्य सुद्धा आहे त्याच्यात प्र-, प्रशासनाला. पण नक्कीच ह्या सगळ्यांच्या वतीने मी ह्या ठिकाणी सांगतो की शासनाने मदत भरीव मदत करायला पाहिजे.
आपल्यासोबत थेट स्वतः नरेंद्र भोंडेकर जे स्वतः पहाटेपासून या सगळ्या ग्राउंड झिरोची थेट दखल घेतात, कर्मचारी घेऊन, शासकीय कर्मचारी घेऊन स्वतः ते ग्राउंडवर उतरलेले आहेत. Tejas Mohture, N D T V Marathi, Bhandara.